आता एक महत्त्वाची बातमी सर्वसामान्यांसाठी. पावसाळ्यामुळे भाज्यांचे दर गगनाला भिडलेले आहेत. नाशिकमध्ये भाज्यांच्या दरामध्ये तिपटीनं वाढ झाली आहे. टोमॅटो ऐंशी रुपये किलो झाले तर हिरवी मिरची साठ रुपयांवर पोहोचली आहे. लसणाचे दर सुद्धा दोनशे रुपये प्रति किलोवरती पोहोचले आहेत. वाढलेल्या भाजीपाल्याच्या दराचा आढावा घेतलाय माझे सहकारी किशोर बेलसरे यांनी.
नाशिकची ही बाजार समिती आहे, ज्या ज्या ठिकाणी आपण बघू शकतो की ह्या ठिकाणी टमाटे आणलेले आहेत. हे टमाटे जे पूर्वी गजबजलेला हा बाजार असायचा, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे असंख्य वाहनं असायचे, मात्र आता हे बोटावर मोजणे इतके वाहनं आहेत. हा अ, टोमॅटोचा बाजार आहे नाशिकमध्ये. आपण टोमॅटो देखील महागडे झालेले आहेत. आपण बघू शकतो हे अ, टोमॅटो आहेत आणि हे टोमॅटोला सध्या खूप भाव आहे. आणि आपल्याबरोबर या ठिकाणाचे जे व्यापारी आहेत टोमॅटोचे, काय सांगाल आपण? टोमॅटोचे काय सध्या आजचे भाव आहे आणि काय परिस्थिती?
आजचे भाव चौदाशे रुपये वीस किलोची प्रति वीस किलोची जाळी चौदाशे रुपये गेली, म्हणजे सत्तर ते ऐंशी रुपये बाजार भाव टमाट्याला चालू आहे. किरकोळ पाऊस नसल्या कारणाने टमाट्याचं पीक हे कमी प्रमाणात आलेले आणि कमी माल नाशिकमध्ये हा खूपच कमी प्रमाणात माल आहे, नाही तर पूर्ण ना ही नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे पटांगण आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे माल भरलेला असायचा, पण आता तो सध्या नाही. त्याच्यामुळे टमाट्याला बाजार भाव मिळत मिळत आहे आणि पाऊस नसल्यामुळे आणि भाजीपाला प्रत्येक भाजीपालाही महाग झालेली आहे स्थिती.
पावसाने पुन्हा दडी मारल्याने नाशिकच्या धरणांनी तळ गाठलेला आहे, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. जर अद्यापही पाऊस जोरात पडला नाही तर ह्याही पेक्षा भाजीपाला महाग होऊ शकतो. कॅमेरामन अमर सोळंकीसह किशोर बेलसरे, N D T V Marathi, Nashik.